ए, एवढं सिरियस कशाला गेली नाहीये ती? आ प्रसाददा सई नमस्कार. मी तुम्हा सगळ्यांचा लाडका बाबू. काय झालं, खूप दिवस भेटायला आलो नाहीये कारण आई आमची आजारी होती. म्हणजे आजारी नाहीये ॲक्च्युली, माझी आई कॉमेडी पडली.
म्हणजे
किचनमधनं बाहेर येत होती, पायाखाली उंदीर आला, उंदरावरनं घसरली होती. बरं घसरली ती डायरेक्ट तोंडावर पडली. एवढा जखमा झाला. शेवटी डॉक्टरांनी आम्हाला, हे आमचे डॉक्टर आहेत हा, डॉक्टरांनी आम्हाला, खरंच डॉक्टर आहे ते, हां, डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की प्लास्टिक सर्जरी करावी लागेल. दोन महिने कोमात होती तरी डॉक्टरांनी तिला घरी पाठवलं, कारण कोमात असून सुद्धा ती खा खा खायची. बरं स्वतःच नाही इतर पेशंटचं पण फळं बिळं खायची. मग डॉक्टर बोलले घरी घेऊन जा आणि आज शेवटी आम्ही तिच्या चेहऱ्यावरची पट्टी काढणार आहोत.
एक्सक्यूज मी, मी काय बोलतो त्याच्याकडे नीट लक्ष द्या आता, कारण परत माझी एंट्री नाहीये.
हां थोडं
वा श्याम्या वा.
या हा हा यांची स्मरणशक्ती परत कशी येईल याचा विचार करा.
thank God. Yes sir.
यांच्या तब्येतीची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथून पुढे स्किट कसं होईल याची काळजी घ्या. बऱ्याच दिवसांनी ही सिरीज आली आहे, आल्या आल्या पडायला नको.
नाही नाही
ही तुमची आई म्हणून परत येणार की नाही हे पुढच्या स्किटवर ठरणार आहे, तेव्हा जोर लावा. माझ्याकडून जेवढं शक्य होतं तेवढं मी केलं. आता यांची तब्येत आणि पुढचं स्किट सगळी तुमची जबाबदारी.
सर अहो सर अहो पण
ओ ए ओ ओ अरे हे हे डॉक्टर आपल्यावरच जबाबदारी टाकून गेले.
तसंच आहे त्यांचं, ते स्वतःवर जबाबदारी घेतच नाही.
पण आता मग आईचं कसं काय करायचं आपण?
काय नाही, आता आपण दोघे मिळूनच उघडूया ही इजिप्तची मम्मी.
आ ना.
तुम तुमची मम्मी.
हां, आईची स्मरणशक्ती गेले मला.
आपण दोघे मिळून उघडूया. हो.
आई, आई उभी राहा.
आई, आई,
ये आई उभी राहा, ये उभी राहा.
आई, आई उभं राहायचंय.
अरे देवा, एवढी स्मरणशक्ती गेली आहे. उभी राहा बोलीस तर वाकले. आई एवढं नको का आई, आई ये आई उभी राहा इथे.
आई उभे राहा.
ह्याला उभं राहणं म्हणतात आई.
आई
चल तू अनावरण कर, आपलं तू उघड.
अप काय बोलताय? हो आई फिरा. हा
आईलाच फिरायला लावशील?
आई, हा म्हणजे पटकन निघेल ना. आई फिरा, आई फिरा.
अरे बापरे आई, एवढ्या हळूहळू स्पीड ह्याच्यातच संपेल.
अरे आई,
आई जरा स्पीड लाव, कमन आई, फास्ट.
आई फिरा, आई.
आई आई
बापरे,
या नका पांढरे.
हे हे आ
काय म्हणाली?
Who am I?
हा
नाही,
मैं कौन हूँ?
यह हिंदी हुआ.
मी कोण आहे? मी मी कुठे?
आ यादश गेले नव्याण्णव टक्के लोक हेच बोलतात, मैं कोण हूँ, मी काय आहे.
अहो एक मिनिट थांबा. अहो आईचा चेहरा खूपच बदललाय हो.
हे कोण आहात तुम्ही?
बाप रे. अहो
कोण आहात तुम्ही? इथे का आणलंय मला?
चेहरा तर सोड, आवाज बघ केवढा बदललाय.
हो ना.
ए
आई आई तू जवळ जवळ राजा मुराद बनून आली आहेस.
को- कोण आहात तुम्ही? क- कोण आहे?
आई असं काय करतेस आई, मला ओळखलं नाहीस?
कोण आहे?
हा
आई मी तुझा मुलगा आई, आई मी तुझा प्रसाद, तुझा पशा आई, तुझा बाबू.
कशाला आठवण करून देताय? नका ना आठवण करून देऊ, परत त्यांची कटकट सुरू होईल. आई तशा राहू दे ना.
तू येडी आहेस का काय?
आई काय करताय?
काय कुठं?
काय करताय?
अगं काय पाडशील तर इकडे आई, आई इकडे इकडे आई इकडे शांत बस.
आई इकडे बस. आई,
ऐक ऐक माझं, इकडे बस.
आई इकडे बस. या बसा बसा बस.
आई असं काय, आई असं काय करतेस? मला ओळख ना आई. आई आई मी तुझं लेकरू आई, आई तुझं कोकरू मी.
माझं को
आई तुझं लेकरू येड ग को.
हा घाणेरडा आवाज आणि चाल चुकलेलं गाणं कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय.
आई आई असं नको करू ग आई, मी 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 तुझं कोकरू आई, आई मी तुझं कोकरू.
हा हो.
माझं कोकरू?
हा
मग हे कोण डुकरू?
अरे वा, अरे वा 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 म्हणजे थोडं थोडं आठवायला लागलंय, पण लगेच सुरू झाल्या आई. आ, बाई करू खूप
नमा असं काय करतेस? अगं आईला आठवण करून दे. नमा काहीतरी कर ना, तिला तिला आठवण करून द्यावी लागेल ना.
कशाला मी ठीक आहे, थांबा जरा.
स्मरणशक्ती.
आई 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 बघा माझ्याकडे नीट बघा, नीट बघा, हा चेहरा आठवतोय तुम्हाला?
हा हा
मी कोण आहे माहितीये का? मी तुमची सून. बरं नुसती सून नाही, मी की नाही तुमची लाडकी सून.
हा
आई तुम्ही माझ्यावर किती प्रेम करायचात, माझे किती लाड करायचात माहितीये?
हा
हो, इतकं की तुम्ही ना मला तुमच्या ताटातलं तुमच्या हाताने भरवायचात.
एवढं करायचं मी?
हो
हे सांगितल्यावर काहीतरी आठवेल का? हे घडलंच नाहीये ते कसं काय सांगतेस तिला?
मग मी तेच सांगतेय, त्यांना नको कसलीच आठवण करून द्यायला. आपण ना नवीन आई तयार करूया, त्यांच्या डोक्यात ना आपण नवीन मेमरी फिट करूया.
काय बरोबर
तुम्ही थांबा दोन दोन मिनिटं.
नमा काहीतरी
आई आई आई, अहो ऐका तर खरं, अहो मी तुमची सून आहे.
ला- लांब लांब लांब.
असं काय करता आई, तुम्ही आहे ना खूप कामं करायचा, धुणी भांडी केर कचरा सगळी सगळी कामं, साफसफाई सगळी कामं तुम्ही करायचा ताई.
हं?
मी
नाही
हो आई, तुम्हाला की नाही तुमच्या सुनेने काम केलेलं आवडायचंच नाही, खूप
मी मी एवढं करायचं?
आई आई नाही आई
कामं करायचा.
मी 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 के- केर काढ केर काढून
हो केर पण काढायचा
आई नाही एवढं नाही आई आई
मी केर काढून घेते.
अख्खं घर.
आई आई ही बॅटिंग करते आई, हे असं नाही.
आई उलट आई
आई आई आई आई अगं ऐक ना आई, आई तू नाही, आई तू ठेव, आई ठेवते.
मी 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 काम करायचे. मला काय मला मला केर काढू दे.
आई खालून, आई आई थोडं खाली, आई थोडं इथे.
एक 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 मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे ना मग माझी आई आहे यार ती, एवढा पण नालायकपणा करू नकोस.
अरे झाडू कशाला तुम्ही? अहो पण नको ना आठवण करू.
गप्प बस बाजूला. आई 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 इकडे ऐक ऐक माझं, बस बस इथे शांत बस, शांत बस.
मी काढते केर, केर काढ काढ.
आई आई हे बघ, ऐक, लहानपणीच्या गोष्टी आठव आई, आई आठव आई. आई एक काम कर, माझं सोड. हा तुला अशोक आठवतोय?
अरे आई शपथ. Oh my God,
आई अशोक अशोक
नाव आठवल्या आठवल्या शहाराच आला अंगावर.
आई येणारच ना. अगं अशोक माझे बाबा, तुझा नवरा. आई
तुम्ही दिलेले सत्तर रुपये वारले.
oh my God, कोण आठवते?
आई डायलॉग अशोक सराफांचे घेतले पण काहीतरी वेगळंच दिसलं आई ते. अगं ते अशोक सराफ वेगळे, ते मामा आहेत आई. अगं असं काय करतेस, माझे बाबा आई.
हा
बरं ऐक ऐक, मी काय बोलतो, एक काम कर आई, तू तू ना लहानपणीच्या गोष्टी आठव, आठव लहानपणीच्या गोष्टी आठव.
सुनील आहे ना, सुनील माझ्यासाठी चिंचा पोरं घेऊन येतो ना, मागच्या गल्लीत थांबतो शाळेच्या. मला सुनील खूप आवडतो. अ, आजी आजी मला सुनील खूप आवडतो.
आजी काय आजी? आजी नाहीये मी.
हे अशा का चिडतात माझ्या? चिंचा पोरं द्या ना. हे अशा का करतात?
आई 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 ऐक ना आई, आई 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 ते करतील परत ही सिरीज, एवढं नको करूस आई.
द्या ना मला चिंचा.
रडू नको. हे मध्ये सुनील कुठून आणला यांनी?
मला कळ ऐका, अहो त्या तुमच्या लहानपणीच्या गोष्टी नाही, त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगतायत. ओ आई सांगा सांगा सांगा.
गप्पा बस, वेडी आहेस का? आई तुझ्या नाही माझ्या. हे नको त्या गोष्टी आठवू नको, नाही तर परत कोमात जा. ऐक ना आई, तू एक काम कर, बालपणीचं जाऊ दे. आई, माझं लग्न माझं लग्न केवढं धुमधडाक्यात लावलं होतंस तू. आई आठव,
झालं बाई एकदाच आमच्या पशाचं लग्न.
आठवते तिला.
भाऊजी तुम्हाला सांगते, मुलीकडच्यांना फसवल्याचं कळलं पण नाही. एवढं फसवलं, एवढा पण अंदाज आला नाही.
आई बा नाही
कळलं पण नाही.
बाजूला वा,
मला
काय काय काय
बाजूला.
एवढी मज्जा वाटली ना.
काय फसवलं, काय फसवलं मुली? काय मला पण कळू दे ना काय
नाही
काय झालं
फसवलं.
काय.
माहितीये का, लग्नाचा खर्च अर्धा अर्धा करायचा ठरलं होतं.
हा काय झालं?
हा खर्च झाला सहा लाख.
हो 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 नाही नाही,
पशाने मुलीकडच्यांना सांगितलं दहा लाख आणि अर्धे पाच लाख घेतले. आमच्याकडनं झालं ना एक लाखात धूम धडाक्यात लग्न झालं. त्यांना नाही कळलं पण.
अगं आई ऐक ना, it's it's just for fun you know.
मला मला बोलायचं नाही तुमच्याशी.
अगं हे
तुम्ही धोकेबाज आहात, तुम्ही धोका दिला माझ्या घरच्यांना.
नाही अगं नाही नाही
अहो त्यांनी तुमच्यासाठी खूप काय काय केलं जावयासाठी. चेन केली, सोन्याची अंगठी केली, माझ्या आईने स्वतःचे दागिने गहाण ठेवले आणि तुमच्या
अगं तसं नाही आहे. ऐक ऐक, तू रडू नको.
मला नाही बोलायचंय तुमच्याशी, फेकून द्या ते सगळं.
ऐक ना,
मॅडम तुम्ही का अशा चिडचिड करताय? काय झालं?
मग ते काय नको ते आठवतेस, जे आठवायचं ते ऐक ना.
का का रडतायत? मी माझ्या टवळ्या सुनेबद्दल बोलतेय.
मीच आहे मग, मी मीच आहे तुमची टवळी सून. तुम्हाला कसं आठवत नाही आई? घ्या माझी शपथ, नाटकं करताय.
नाही हो, नाही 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 मॅडम, नाही हो, नाही नाही मॅडम, नाही, खरंच सांगते, तुम्ही नाही, तुम्ही नाही आहात माझी सून.
घ्या माझी शपथ, नाटकं करताय. सगळं आठवतंय तुम्हाला, सगळं आठवतंय. मी तुमची सून आहे.
ती ती बापरे, ती ती आठवली ना की आधी नाक आठवतो, ती तिचं नाक आधी येतं आणि मग ती येते. असं वाटतं माझ्या पशाचं लग्न नाकाशीच लावून दिलंय. असं तोंड आठवलं ना, हे थोबाड फोडावं असं वाटतं तिचं. ती मेली कुची मला नाही आवडत ती.
नमा, कोणाचं एवढं मोठं नाक आहे?
माझंच आहे, माझंच आहे. सगळं मुद्दाम करतोय, सगळं मुद्दाम करताय तुम्ही.
नाही, ऐक ऐक, मला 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 मार्ग सापडला, मला मला मार्ग सापडलाय.
मला सांगा, त्यांना सांग ना मी सून आहे म्हणून.
मला आई आई ऐक आई, मी काय शांत शांतपणे आई, मला आता मार्ग सापडला.
काय?
आई हीच आहे तुझी सून, हीच ती मोठ्या नाकाची, मोठ्या मनाची आई.
हा अगं
आई आठव, असं काय करतेस आई? आई जरा जोर लाव आई, आठव आई, तुमचं पहिलं भांडण झालं होतं, एकाच रंगाची साडी नेसली होती तुम्ही. आई आठव, पिवळी साडी.
पिवळी पिवळी साडी,
येस आई, थांब, थांब, आईला आठवत.
कशाला आठवण करून देताय
पिवळी साडी आठवली.
आई आठव, आई आठव, तुम्हाला एकाच वेळी कोविड झाला होता दोघींना,
पिवळी चौदा दिवस एकत्र होतो आम्ही.
चौदा दिवस. येस.
त्या घाणेरड्या क्षणांची आठवण नका करून देऊ त्यांना.
अगं आईला आठवतं, आई हीच ती सून.
ऐका माझं,
आई नाही का ते चॅनलवाले तुझ्या इंटरव्ह्यू घ्यायला आले होते, केवढी भांडणं लागली होती, आठवतंय? आई आई आई, तो मामा आला होता तुझा भाऊ, हा सोसायटीत डान्स करायचा होता, दोघींनी एकच डान्स सेट केला होता.
ऐका.
आई आठव का, आई आठव.
वा वा, माझ्या आईला सगळं आठवलं.
माझा बाबू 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 माझा बाबू बाबू कसा रे बाबू माझा
आई आई, हे बाबू ऐकण्यासाठी केवढा आतुर झालो होतो आणि तू आता पाच सहा वेगवेगळ्या प्रकारचे बाबू घेऊन आलीस.
बाबू माझा बाबू.
आई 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 बघ, आई तुझी सून, आई नमा सून.
नम नम नमे, कशी आहेस ग बाई, कशी आहेस ग नमे?
मरीन मी आता, मरीन मरीन. मला काही धाड भरलेली नाहीये.
भरणार पण नाही ग, तुझ्या तेवढा माज आहे ना.
ऐका ना,
माझा पोरगा काम करतो, तू नुसती बसून खाते की नाही?
काय सूर लावलाय, काय सूर लावलाय हा तुम्ही?
बाबू कशी बोलते बघ बाबू मला.
आई आता स्मरणशक्ती आले, लगेच नको परत ऐक ना.
मला आता सगळं आठवतंय.
हा
मी आता हिला बरोबर सरळ करते बघ कशी.
एक मिनिट, काय बोलला तुम्ही?
बाबू
मला सरळ करते म्हणजे?
ए
मी सरळच आहे, तुम्ही इथून तिथून वाकड्या तिकड्या वाढलाय, कळलं ना?
बाबू कशी बोलते बघ, हिच्या नाकाचा फुटबॉल झालाय. मी काय बोलते तिला, मी काय
अहो आई, तुमचा अख्खा फुटबॉल झालाय. मी काय बोलले का तुम्हाला?
बाबू
अख्खा फुटबॉल झालाय, कधी पण फुटाल.
बाबू बाबू कशी बोलते बघ, मी काय बोलले का हिला? बाबू खरं ते बोलले ना.
आई नका ते ते बाबू बाबू ना इरिटेटिंग वाटतंय, नका ते बाबू करू.
खूप मिस करत होतो यार. ही खरी मजा आहे. या गजबजाटाशिवाय काय अर्थ नाही यार. ह्याच्यामुळे घराला घरपण येतं.
अहो ऐका ना माझं, माझं ऐका, ह्या ना परत पहिल्यासारखं वागायला लागल्यात.
बाबू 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 मी कायच बोलले नाही
I just enjoy it.
चांगलं होतं
Babu.
I just love it.
स्मरणशक्ती वाढली.
बाबू.